सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 31 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर ते कृपया सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात अमृता कुणालची वाट बघत जागी असते आणि कुणाल रात्री घरी उशिरा येतो, ते सुद्धा त्याच्या एका गर्लफ्रेंडच्या गळ्यात गळा घालून. हे पाहून अमृताला धक्का बसतो. आता पुढे अमृता त्याला विचारते, हे काय कुणाल, ही कोण आहे? कुणाल विचित्र हसत तोंड वाकडं करत म्हणाला, कोण म्हणजे माझी गर्लफ्रेंड आहे. कुणाल, अरे आपण लग्न करणार आहोत आणि तू असा वागतोस, लाज नाही वाटत तुला असं वागायला? येस डार्लिंग, लग्न तर आपण करणारच आहे, पण थोडं रोमॅन्स पण करणं गरजेचं असतो ना, त्याचीच प्रॅक्टिस करत होतो, असं हसून तो निर्लज्जपणे म्हणाला. आणि तो त्याच्या गर्लफ्रेंडची पप्पी घेतो तिच्या समोरच आणि अमृताचे दोन्ही गाल एका हातात पकडून दाबतो आणि म्हणतो, अजून लग्न झालं नाही त्यामुळे जास्त बोलायचं नाही, ओके? अमृताला खूप दुखत असतं. सोड कुणाल, दुखतंय, ती म्हणते. तो तिला मागे ढकलतो. तो त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन त्या बेडरूममध्ये निघून जातो आणि आतून हसण्याचे खिदळण्याचे आवाज येत असतात. अमृताचा तर फार मोठा विश्वासघात झालेला असतो. त्याच्यासाठी इतकी मोठी रिस्क घेतली होती आणि तोच असा निघाला. आता काय करायचं, कुठे जायचं? विशाल आणि आदित्यला तरी कोणत्या तोंडानं सांगायचं? ते दोघेही सांगत होते, कुणाल चांगला मुलगा नाही, तो मुलींना फसवतो, त्याचे कितीतरी बाहेर अफेअर्स आहेत. पण मीच मूर्ख, त्यांच्यावर विश्वास नाही ठेवला आणि आता स्वतःच्या पायावरच धोंडा मारून घेतलाय, म्हणून ती शांत बसते. पण लग्न झालं की कुणालमध्ये बदल होईल असं तिला वाटतं. आत्तापर्यंत मी नव्हते त्याच्याजवळ, पण आता मी आले आहे, एक ना एक दिवस तरी तो बदलेल असं ती विचार करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी कुणालची गर्लफ्रेंड तिच्या घरी निघून जाते आणि इकडं विशाल मोबाईलमधल्या त्या दोघांचा फोटो पाहून made for each other couple असं म्हणून गालातच हसतो. आणि विशालचा अमृताला कॉल येतो. बोलताना ती नाराज आहे असं त्याला लगेच समजतं. अमृता, are you okay? तो विचारतो. हो हो, मी ठीक आहे, असं ती खोटं खोटं हसून म्हणते. मग लग्न कधी करणार? तो तिला घाबरत घाबरतच विचारतो आणि त्याच्या या प्रश्नावर ती दचकली. आता काय सांगू? फक्त म्हणाली, लवकरच. आणि विशाल म्हणाला, अमृता, कुणाल तुझी काळजी घेतो ना? आणि तिच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं आणि अमृता म्हणते, विशाल अहो माझा आता सोडा, पण तुम्ही सांगा, तुम्ही नीट पोहोचलात ना घरी? घरचे सगळे कसे आहेत? आणि आई म्हणाल्या होत्या तुमच्यासाठी मुलगी बघणार होत्या त्या, त्याचं काय झालं? तुम्ही लग्न करताय ना विशाल?
आणि विशाल मनात म्हणतो, माझं लग्न झालं आहे अमृता, तुझ्यासोबत नकळत. तेव्हा मला कळलं नाही की माझ्या हातून काय घडलं आहे, पण नंतर जेव्हा मला जाणवलं की मी चुकून तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि तेव्हाच मला कळलं माझं तुझ्यासोबत लग्न झालं. माझी बायको तूच आहेस आणि तूच राहशील माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तू बरोबर बोलत होतीस, आईबाबासुद्धा बरोबर बोलत होते की बायको ही आपल्याच कल्चरमधली असावी, भारतीय संस्कृतीतली असावी. कारण तुझा माझा काही संबंध नसताना तू माझ्यासाठी इतकं करत होतीस. कुणालवर तू प्रेम केलं आणि त्याच्याशीच एकनिष्ठ राहिलीस. माझ्यासोबत असूनही माझ्या आईवडिलांची काळजी घेत होतीस, त्यांची मनं जपत होतीस. आणि हे फक्त आपल्याच कल्चरमध्ये घडू शकतं. लग्नातील मंगलष्टिका, सात फेरे यांचे महत्त्व मला आता समजायला लागले आहे. लग्न म्हणजे फक्त दोन शरीराचं नाही तर दोन आत्म्यांचे मिलन असतं आणि कमिटमेंट असते जी दोघांनीही आयुष्यभर पाळायची असते. हे सात फेरे आणि त्यात एकमेकांना दिलेली वचनच ही एक प्रकारची कमिटमेंट आयुष्यभर पाळण्यासाठी असते आणि तेच आपल्याला बळ देत असतात. आणि मी माझी कमिटमेंट आयुष्यभर पाळणार, तू सोबत असो किंवा नसो. इकडच्या फ्रान्समधल्या कल्चरमध्ये तर रात्री एंगेजमेंट केली आणि सकाळी तोडून पण टाकली. नातं म्हणजे फक्त बाजार आहे आणि म्हणून मला अभिमान वाटतो तुझा, माझी बायको म्हणून. भलेही तू माझ्याजवळ नसशील, मी तुझा नवरा नसेल, पण माझी बायको तूच असणार. असं म्हणून तो त्या मंगळसूत्राकडे फार प्रेमाने पाहतो आणि त्याला एक किस करतो आणि मनातच म्हणतो, I love you Amruta. आणि आता तो हे शुद्धीत असताना म्हणालेला असतो आणि त्याला खूप छान वाटत असतं की त्यानं मनात का होईना स्वतःशीच तिचं प्रेम कबूल केलं आहे. भलेही तिला आयुष्यभर हे नाही कळलं तरी चालेल की मी तिच्यावर प्रेम करतो, काय फरक पडतो. विशाल स्वतःशीच मनात बोलत असतो आणि अमृता म्हणते, विशाल काही म्हणालात का तुम्ही? आणि तो पुन्हा म्हणतो, नाही, काहीच नाही. कारण हे तिला सांगून तिचं आणि कुणालचं नातं त्याला खराब करायचं नसतं. ती त्याच्यासोबत खुश राहावी बस इतकंच हवं. प्रेम यालाच तर म्हणतात. कसलीच अपेक्षा न ठेवता फक्त प्रेम करायचं. प्रेमात घेण्याची नाही तर देण्याची वृत्ती असावी. आता अमृता त्याच्या आईवडिलांची चौकशी करते त्याच्याकडे आणि त्यानेही तो खूप भारावून जातो. आणि विशाल विचार करतो की आता घरच्यांना काय सांगायचं. आणि अमृता तेवढ्यात त्याला म्हणते, विशाल, कंपनीतल्या फ्रॉडविषयी काही कळलं का? कोणी केलं? आणि विशाल आता तिने इकडचा सगळा विचार सोडून केवळ कुणालचा विचार करावा म्हणून तो मुद्दाम हो म्हणतो आणि तिला म्हणतो, आता तू केवळ तुझ्या कुणालची आहेस. आणि हे ऐकून अमृताला थोडं वाईट वाटतं. विशालशी असलेले सगळे संबंध संपले आता असं तिला वाटतं. आणि मग संध्याकाळी कुणाल अमृताच्या खोलीत येतो आणि तिला एक ड्रेस देतो आणि म्हणतो, तयार हो, मी आलोच. ती म्हणते, काय आहे? तो म्हणतो, तुझ्यासाठी गिफ्ट आहे, सरप्राईज. असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये ड्रिंक करायला निघून जातो. त्याला आज अमृतासोबत बेड शेअर करायचा असतो. तिची गोरी नाजूक त्वचा, तिचं कोवळंपण त्याच्या नजरेत भरलेलं असतं. त्याच्या डोळ्यात तिच्याविषयी हवस निर्माण झालेली असते. खरं तर ती लग्न झाल्यावर त्याचीच होणार असते. मी कुणालची अमानत आहे असं म्हणून तिने सगळं त्याच्यासाठी जपून ठेवलेलं होतं. तिचं सौंदर्य, तिचे तारुण्य. पण कुणालला तिचा उपभोग घेऊन तिला कायमची दूर पाठवायची असते आणि त्या बदल्यात भरपूर पैसा घ्यायचा असतो. तिला याची काहीच कल्पना नसते. कुणालच्या वाईट मनसुब्यांना अमृता बळी पडलेली असते. आता ते गिफ्टचं बॉक्स पाहून अमृताला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, म्हणजे खरंच कुणाल माझ्यावर खूप प्रेम करतो असं तिला वाटतं. आणि ती तो बॉक्स खोलून पाहते. तो ड्रेस बघते तर फारच ट्रान्सपरंट आणि सिल्की शॉर्ट ड्रेस असतो तो. तो ड्रेस पाहून तिला धक्का बसतो. मी हे घालायचं असलं? ती रडत तशीच बसते. थोड्या वेळाने कुणाल येतो ड्रिंक करून. खूप खुश असतो तो आणि तिला तशीच बघून तिच्यावर ओरडतो, हे काय, तू अजून तयार नाहीस? आणि ती म्हणाली, कुणाल पण हे काय आहे सगळं? काय म्हणजे तुला कळत नाही? अरे ते आपलं लग्न नाही झालं अजून. मग काय झालं? लग्नाआधी आपण हे करू शकतो. एकत्र यायला लग्न करावं असं काही नसतं. इथे सगळं असंच चालतं. कुणालचे विचार ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. कुणाल, मी हे नाही करणार, ती त्याला ठणकावून सांगते. आधी आपलं लग्न होईल मगच तुम्हाला हात लावा. आणि आता कुणालचा सगळा मूड खराब झालेला असतो. तो म्हणतो, तू काय म्हणतेस ना की तू माझी अमानत आहे, मग आता काय झालं? म्हणजे याचाच अर्थ की तू खोटं बोलत होतीस. तुझं माझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम नाही. आता कुणाल तिला इमोशनल ब्लॅकमेल करत होता आणि ती म्हणते, नाही कुणाल, कुणाल मी तुझ्यावरच प्रेम करते. अरे म्हणून तर मी इथपर्यंत आले ना. आणि तो तिला मिठी मारत म्हणतो, आता इतक्या लांब आली आहेसच तर अशी कशी सोडू तुला, असं म्हणून तो तिला जोरात दाबतो. आणि अमृताला त्याच्या स्पर्शातली अश्लीलता जाणवते. अशी अश्लीलता तर तिला विशालच्या स्पर्शात सुद्धा कधीच जाणवली नव्हती. आणि ती त्याला चिडून दूर ढकलते. तो खाली पडतो आणि तो तिच्या जोरात एक कानाखाली देतो आणि म्हणतो, मग आधी त्या आदित्यसोबत आणि आता त्या विशालसोबत कशी राहिलीस 1.5 महिना इथे?
तो काय वेडा आहे का तुला असंच घरात ठेवायला? काहीतरी मोबदला तुझ्याकडून घेतलाच असेल ना त्यानं. शिवाय लग्न करून आली होतीस त्याच्यासोबत इथे, मग हनीमूनसुद्धा केला असेल, तरीच तो तुला इथपर्यंत घेऊन आला. आणि ती त्याला जोरात ओरडते, कुणाल, आदित्य असा नाही, तोंड सांभाळून बोल. हो का, तो तसा नाही, मग कसा आहे तो? फारच ओळखायला लागली की काय तू त्याला? त्याची गर्लफ्रेंड आहे ना, तुला माहीत असेलच की. ती म्हणाली, हो आहे, माहीत आहे मला, पण तो माझा आदर करतो, त्यानं कधीच मला असं शी. अमृताला कुणालच्या विचारांची किळस वाटली आणि तो रागात पुन्हा तिच्यावर हात उचलतो. तिला तर त्याचं हे रूप बघून फार मोठा धक्का बसतो आणि ती खाली कोसळते आणि खूप खूप रडायला लागते. आणि तो तिला म्हणाला, उद्या तुझ्यासाठी काही माणसं घरी येणार आहेत, आत्तासारखे नखरे उद्या अजिबात करायचे नाहीत, कळलं? आणि त्याच्या दुसऱ्या एका गर्लफ्रेंडला तो फोन करून घरी बोलावून घेतो आणि तिथून निघून जातो. तिला तर काहीच कळत नाही की म्हणजे नक्की काय आहे याच्या मनात, कोण येणार आहे उद्या, कशासाठी येणार आहे, माझं चुकलं का मी इकडे येऊन? कुणाल, तू खूप बदलला आहे. आणि हा नुसता बदल नाही तर ही माझी फसवणूक आहे. तिचं मन विशाल आणि कुणाल यांची तुलना करत असतं. ते किती चांगले आहेत, माझी किती काळजी घ्यायचे, कोणता संबंध नव्हता तरी त्या रात्री इतका मोहाचा क्षण असूनही त्यांनी त्यांची मर्यादा ओलांडली नाही ना कधी घरात असताना ते वेडवाकडे वागले माझ्यासोबत. आणि कुणाल, कुणाल तर सरळ सरळ मला, विशालचे डोळे कायम मला काहीतरी सांगत असतात, पण ते तोंडानं बोलत नाही, कारण मीच त्यांना सारखी मी कुणालची अमानत आहे ही आठवण करून देत होते आणि त्यांना माझ्यापासून दूर राहायला भाग पाडत होते. आता काय करू मी, असं म्हणून अमृता रडत रडत झोपी जाते. आणि इकडे कुणालच्या खोलीत एक नवीन मुलगी आलेली असते, प्रिया. प्रिया कुणालची गर्लफ्रेंड होती, अगदी त्याच्यासारखीच हुबेहूब. प्रिया, तू त्या विशालला तुझ्या जाळ्यात ओढलीच की नाहीस? नाही रे, मी ऑफिसमध्ये कितीदा त्याला माझ्याकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी कितीतरी सेक्सी ड्रेस घालून जायचे, पण त्यानं कधी माझ्याकडे साधं नजर वर करून पाहिलं नाही. आणि अमृता जशी ऑफिसमध्ये जॉईन झाली तसं तो तिच्यामध्येच बिझी झाला आणि तीही सारखी विशालच्या नावाचे गोडवे गात असते आणि सारखी मागे लागत असते, विशाल हे खा, विशाल ते खा, आणि लवकर लग्न करा म्हणून त्याच्या मागे त्याच्या लग्नाचा हट्ट करते. प्रिया घाणेरडे हसत त्याला म्हणाली, कुणाल डार्लिंग, एक सांगू का तुला, तिला अजिबात सोडू नकोस तू. त्या विशालने तिच्यासाठी मला खूप वेळा इग्नोर केला आहे. एकदा तर माझा खूप मोठा अपमानसुद्धा केला. तो आदित्य त्याच्या गर्लफ्रेंडसाठी मजनू बनून फिरतोय आणि हा विशाल अमृतासाठी. What? Kunal आश्चर्याने विचारतो. हो बेबी, त्याचं तिच्यावर प्रेम आहे. मी आदित्यला आणि त्याला खूप वेळा बोलताना ऐकले आणि म्हणून आदित्य इथून निघून गेला, विशालला त्याच्या प्रेम सिद्ध करता यावं म्हणून. तो किती चांगला आहे वगैरे वगैरे. प्रिया तोंड वाकडं तिकडं करत म्हणते. बेबी, आता तू तिला अशी अद्दल घडव की विशालचं सुद्धा डोकं ठिकाणावर येईल आणि माझा बदला पण पूर्ण होईल. तसं पण तू म्हणालास तसं मी डॅडला सांगितलं आहे मला विशाल आवडतो आणि ते लवकरच त्याच्या घरी जाऊन आमच्या लग्नाविषयी पण बोलणार आहेत. Oh, that's really great Priya. हे ऐकून कुणालला खूप आनंद होतो. प्रिया, तुला माहिती आहे ना त्यांच्या घरात जाऊन तुला काय करायचं आहे ते? हो बेबी, सगळं माहीत आहे, कुणाल तिच्या गालावर किस करत म्हणतो. येस डार्लिंग, तू जर माझी इच्छा पूर्ण करत राहिलीस तर मी तुझ्यासाठी काहीही करेल. खरं तर तुझ्यासारखी सेक्सी हॉट गर्लफ्रेंड त्या विशालकडे नकोच होती. त्याला तर ती अमृतासारखी गावंढळ मुलगी जास्त शोभा देते, पण आता तीही त्याच्या नशिबात नाही. पण मला एक सांग कुणाल, तू खरंच तिच्यावर प्रेम करत होता आधीपासून? तू लग्न करणार होतास तिच्याशी? आणि तो हसून म्हणतो, प्रेम मी आणि तिच्यावर अजिबात नाही. She is not my type. अगं मी तर फक्त टाइमपास करत होतो आणि आता ती लग्नासाठी मागे लागली होती. हे प्रिया, तुला सांगू का, माझा आणि तिच्या फॅमिलीचा खूप मोठा फॅमिली मॅटर आहे, सांगेल तुला नेक्स्ट टाईम. त्यामुळे तिच्याशी लग्न ठरवायचं नाटक केलं आम्ही. त्याआधी मी थोडा तिच्याशी टाइमपास केला. खरं तर तिथेच मला तिच्यावर ताव मारायचा होता, पण नाही जमलं. आणि नंतर आमचं लग्न मोडलं आणि तिचं लग्न आदित्यसोबत झालं. तरी ती मला विसरली नाही आणि माझं ऐकून ती इथपर्यंत आली आणि आताही लग्न झाल्याशिवाय हात लावायचा नाही असं म्हणते. यार खूपच बोरिंग आहे ती. मला तर तुझ्यासारख्या हॉट सेक्सी मुली आवडतात, ज्या काहीही करतात आपल्या बॉयफ्रेंडसाठी. आणि प्रिया हसून म्हणते, तेच ना, खूप मूर्ख आहे ती. आणि म्हणूनच कुणाल बेबी, मी विशालला तिकडे सांभाळून घेते, तू हिला इकडे सांभाळ. फक्त 2च दिवस आणि मग तिचा कायमचा काटा निघणार आणि त्याच्या मोबदल्यात तू माझ्यासोबत हवं ते करू शकतोस. ओ रिअली? असं म्हणून तो तिला किस करू लागतो आणि दोघेही इंटिमेट होतात. इकडे अमृता तिच्यासोबत घडलेलं आठवून खूप उदास होते, पण तिला तर याची कल्पनाच नसते की यापेक्षा भयानक तिच्यासोबत घडणार आहे.
काय करू, वेळीच विशालला सांगू का? पण नको, ते कुठपर्यंत माझ्यात अडकून राहतील? त्यांनीही त्यांच्या आयुष्यात पुढे जायचं ठरवलं असेल तर? माझ्यामुळे आधीच त्यांना खूप त्रास झाला आहे, असं म्हणून ती शांत होते. आणि कुणाल दुपारी कोणाला तरी फोन करतो, काहीतरी फिक्स करतो. आता अमृताला हे बोलणं अस्पष्ट असं ऐकू येत असतं, पण कोणासाठी तो बोलत आहे हे मात्र माहीत नसतं. आणि तिच्या जीवाची धाकधूक चालू असते. तो काल तिला म्हणाला होता की आजच्यासारखे नखरे उद्या करू नकोस, म्हणजे हे बोलणं तिच्यासाठी होतं का? पण तिला काहीच कळत नसतं. आता रात्री कुणालच्या घरी दोन पुरुष येतात. अमृता दाराच्या फटीतून बघते. कुणाल अमृताच्या रूमकडे इशारा करतो आणि तिला सगळं कळून जातं की हे तिच्यासाठी त्यांना आणलेले कस्टमर आहेत आणि त्यानं तिचा सौदा केला आहे. तो त्या क्लायंटला म्हणत असतो की तुम्ही आज तिच्यासोबत खुश झाला तर तिला घेऊन जाऊ शकता, ती तुमच्या पसंतीस पडली की. हे पाहून अमृता खूप घाबरते. काय करावं तिला सुचत नाही. अख्खी रूम तिच्याभोवती गोल गोल फिरत असते. क्षणभर डोळ्यांपुढे अंधारी येते, पण तिला सावरणारा विशाल तिच्याजवळ नसतो. ती दरवाजाला कडी लावते. खूप घाबरलेली असते आणि आता काय करावं तिला काही सुचत नाही. ती ग्लासभर पाणी पिते. तो ग्लासही तिच्या हातून खाली पडून फुटतो. आता माझं काय होणार या भीतीने ती थरथर कापत असते. ती विशालला कॉल करायचा विचार करते, पण तो तर इथे नाही हे तिच्या लक्षात येतं. पण आदित्य इकडे येणार होता हे तिला आठवतं. त्यालाही यायला इथे 4 ते 5 तास लागतील. आता मी काय करू? ती खूप घाबरली होती आणि त्यातच ग्लासची फुटलेली काच तिच्या पायात घुसते. ती वेदनेने विव्हळते, तरीही ती त्याला कॉल करते. इकडे विशाल आदित्यची वाट पाहत असतो की तो फ्रान्सला यायला निघाला की नाही म्हणून. आणि अमृता आदित्यला फोन करते. तो तर अजूनही भारतातच असतो हे तिला कळतं, पण त्याला ती खूप घाबरलेली वाटते तिच्या आवाजावरून. तो तिला काही विचारणार त्याआधीच फोन कट होतो. पण फोन कट होण्याआधीच आदित्यकडून तिला कळतं की विशाल तिथेच आहे अजूनही. आणि मग ती त्याच्या मोबाईलवर फोन करते. विशालचा फोन वाजून वाजून बंद होतो. विशाल, विशाल कुठे आहात तुम्ही? प्लीज एकदा फोन उचला, असं म्हणत अमृता रडत असते. दुसरीकडे देवाचा धावा करत असते, पण विशाल फोन उचलत नाही, कारण त्याचा फोन सायलेंट मोडमध्ये असतो. त्याला फोन आलेला कळतच नाही. आणि इकडे कुणालने आणलेले ते कस्टमर अमृताचा दरवाजा ठोठावतात आणि तिच्या काळजात धस्स होतं. आता अमृताचं पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. प्रेमासाठी काही पण ही कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.